छोट्या पडद्यावरील मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. संध्याकाळ झाली की घरोघरी मालिका या मालिका पाहिल्या जातात. त्यामुळे प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी मालिकांमध्ये नेहमीच विविध ट्विस्ट आणले जातात. टीआरपीमध्ये सातत्य राखण्यासाठी लोकप्रिय मालिकांमध्ये नेहमीच चढाओढ सुरू असते. गेली दीड वर्षे जुई गडकरीच्या ठरले तर मग मालिकेने टीआरपीच्या शर्यतीत अव्वल स्थान कायम राखलं आहे. आता नुकत्याच समोर आलेल्या टीआरपी आकडेवारीनुसार कोणती मालिका कोणत्या स्थानावर आहे जाणून घेऊयात. मराठी टीआरपी तडका या इन्स्टाग्राम पेजवर दर आठवड्याला मालिकांचा टीआरपी शेअर केला जातो. या यादीनुसार पहिल्या 15मध्ये स्टार प्रवाहाच्या मालिकांना स्थान मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. ठरलं तर मग मालिका या यादीत अव्वल स्थानी आहे. गेल्या दीड वर्षापासून ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत आघाडीवर आहे. ठरलं तर मग मालिकेत जुईने सायली हे पात्र साकारलं आहे. तर या मागोमाग प्रेक्षकांच्या लाडक्या कलांचा नंबर लागतो. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानावर आहे. यानंतर तिसरं स्थान कोणत्याही मालिकेने नव्हे तर बाईपण भारी देवा चित्रपटाच्या वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियरने मिळवलं आहे. पुढे तेजश्री प्रधानच्या प्रेमाची गोष्ट आणि अभिजित खांडकेकरच्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकांचा क्रमांक लागतो.